पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ असून कोणतीही बातमी संकलित करण्यासाठी पत्रकार खेडोपाडी, वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन घडलेल्या घटनांचे वास्तव समाजासमोर मांडत असतात. हे करताना ऊन, पाऊस, थंडी, वारा, वादळ यांची तमा न बाळगता फिरत असतो. धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, राजकीय व इतर बातम्या निर्भीडपणे लिहित असतो. परंतु पत्रकारांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. पत्रकार हा सर्वच घटकापासून दुर्लक्षित आहे. त्यांचा कुठेतरी सन्मान व्हावा या उद्देशाने गॅलेक्सी हॉस्पिटलतर्फे छत्री वाटप करण्यात आले. याआधीही गॅलेक्सी हॉस्पिटल मार्फत पत्रकारांना रेनकोट वाटप, कुटुंबियांसाठी आरोग्य शिबिर व इतर उपक्रम राबविले आहेत. गॅलेक्सी हॉस्पिटल आणि पत्रकारांमध्ये कौटुंबिक नातं तयार झाले आहे, असे यावेळी ज्येष्ठ पत्रकार दत्ता म्हात्रे यांनी सांगितले. यावेळी galaxy hospital director doctor Ratnadeep Gawali, Galaxy hospital director Rajesh Tailor, CFI Pen unit प्रमुख doctor Kishor Deshmukh, doctor Sameer Patel, doctor Rishikesh Gosavi, Galaxy hospital manager Sunil Kamble यांच्यासह कर्मचारी व पत्रकार उपस्थित होते. गॅलेक्सी हॉस्पिटल सुरू झाल्यापासून त्यांनी रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेताना गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव न करता सहकार्याची भूमिका घेतली आहे. मोफत आरोग्य शिबिर घेऊन जनसेवा करीत सामाजिक बांधिलकी जपली आहे. एखाद्या रुग्णाकडे पैशांची अडचण असेल तर त्यांना माघारी न पाठवता त्यांच्यावर उपचार केले आहेत. त्यामुळे दिवसेंदिवस या रुग्णालयाच्या नावलौकिकात भर पडत आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.